महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या पेचाला ashok chavan जबाबदार असल्याचा दावा Congress चे काही नेते खासगीत बोलताना करतायत. जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेमध्ये चव्हाणांची भूमिका महत्त्वाची होती. या चर्चेमध्ये Congress च्या पारंपरिक मतदारसंघावर दावा करण्याऐवजी अन्य मतदारसंघांवर दावा करण्यात आला. त्यामुळे ठाकरे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं Congress च्या काही पारंपरिक मतदारसंघांवर दावा केला. सांगली, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबई ही याची काही उदाहरणं आहेत. त्यामुळे पक्षांतर करण्यापूर्वी अशोक चव्हाणांनी जाणीवपूर्वक हा घोळ करून ठेवला का, असा संशय आता Congress चे काही नेते व्यक्त करतायत. तर एबीपी माझाच्या याच बातमीवर अशोक चव्हाणांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी पक्ष सोडून 1.5 महिना झाला, पारंपरिक जागा मागण्यात आत्ताचे Congress नेते कमी पडले. राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठासमोर Congress नेत्यांनी नांगी टाकली. या दोन्ही पक्षांच्या मागे Congress चे नेते फरफटत गेले, अशी टीका चव्हाणांनी केली आहे.
जे तिकीट वाटपामध्ये झालेलं अपयश आहे आणि जे शेवटी रूपांतर पराभवामध्ये ज्याचा होणार आहे, या सगळ्याचं खापर अशोक चव्हाणांवर फोडण्याचा उद्योग सध्या सुरू आहे. अतिशय हास्यास्पद अशा प्रकारची बाब आहे आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नेतृत्वाने यांना पार ह्यांची दुर्धाण केलेली आहे अशा प्रकारची अवस्था आहे. Congress नेत्यांचा, Congress च्या इच्छुक उमेदवारांचा आणि कार्यकर्त्याचा रोष, हा रोषाला समोर ज्यांना जायची हिंमत नाहीये त्यांनी केलेला हा सगळा उपद्व्याप आहे. आणि शेवटी पक्षश्रेष्ठींना काय उत्तर द्यायचं हा त्यांच्यासमोर खरा यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे नाचता येत नाही आणि अंगण वाकडं असाच प्रत्यय ह्या सगळ्या विधानं जी टीव्हीवर दाखवल्या जात आहेत त्यातून निश्चित येत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.